मित्र मित्र हे आता हे जे आपल्याला हे मांजराचं पिल्लू दिसतं ना, हे यांना एवढा वैताग आणला ना की हे जेव्हा लहानपणी होतं ना, हे असं बारीकसं होतं. आणि हे ना त्यांच्या आईला तर जास्त आईजवळ राहतच नव्हतं आणि त्यांना जास्त माणसाचा लळा आहे. हे बघा आता ते ना माणसाला सोडतच नाही. हे बघा, म्हणजे माणसाला काय करेल त्याचा पत्ताच नाही. ते कुठं चावतंसुद्धा, काही करतं ते. हे बघा आता, म्हणजे एवढं त्याला माणसाचा लळा आहे ना, ते आईलासुद्धा लहानपणामध्ये ना आईलासुद्धा प्या प्यायसाठी तर जात नव्हतं जवळ. आणि एवढं ते माणसाला सोबत खेळतं आहे तर त्याला आहे ना असं कुठलं खाण्याची पण अशी हे नाही की आता हे आपण जास्त करून खा का काही, काहीच नाही. आणि ते काही पण करायला बसतं. हे बघा आता, आता आहे ना मी थोडंसं कसं बसलो ना तर माझं जे जे आपलं सुडरचं बंद आहे ना तेच चावायला बसलं. हे बघा, त्याला बाकीचं काहीच नाही, फक्त माणसासोबत खेळणं आणि त्याला जे आपण जे खातो ना तेच त्याला तेच लागतं आहे. हे बघा आता ते काय करतं त्याचा पत्ताच लागत नाही. हे बघा, म्हणजे एवढं त्याला माणसाचं लळा आहे ना तर ते माणसाला सोडतच सुद्धा नाही. हे बघा आता, म्हणजे त्याला काहीच नाही, तिला गुंड्या काढतं, कुठं सोरड सोडरचं गुंडीच काढून ठेवल. हे बघा आता हे गेलं, आता इकडं बसलं आहे. म्हणजे एवढं ते खराब आहे. आणि शिकारी करायला तर नंबर एकवर. आणि हे ना मांजराचं जात कशी असते, ह्याला मांस जे असलं ना कशाचं पण मांस जास्त आवड असते. आणि हे ना मांस खात नाही. याला आपण मांस जर टाकून बघितलं ना तर ते खातच नाही. एवढं त्याचं एवढं इमानदार आहे. आपण भाजीसुद्धा जर बाजारावरून कधी भाजी आणली ना आणि अशी त्याच्यासोबत जर ठेवली तर ते त्याला तोंडसुद्धा लावणार नाही. फक्त माणसाजवळ येईल, बोंबलत बसन, आरडत बसन, दुसरं काहीच नाही. मित्र, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ कसा आवडलास कमेंट करून सांगा. आणि आपण प्राण्याबद्दल बोललो आहे, ठीक आहे, धन्यवाद.